हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी आरती पिहू. तर ना आज फ्रेंड्स, आता दिवाळी तर संपली, मग आता काय आपण मामाच्या गावी राहू शकतो? आणि मी तर अजिबातच नाही. मी आता फक्त उन्हाळ्यामध्ये आणि अ, दिवाळीमध्ये जाते, कारण का मी राहते कोल्हापूरमध्ये आणि आई बाबा मामा मामी राहतात नांदेडमध्ये. तर म्हणूनच आता मी तर जाणार कोल्हापूरला यावेळेस लवकरच, का परत स्कूल ओपन होणार आहे. तर मग मंडेपासून तर ओपनच आहे, मग दोन दिवस आधी का? तर मग गेलेल्या दिवशी प- अ, आता पूर्ण अ, हे साफसफाई करायची घराची, दुसऱ्या दिवशी थोडासा आपण आराम करूया, म्हणून हे दोन दिवस घेतलेले तर मी रेस्टसाठी आणि कामासाठी पण. तर आता आम्हाला सोडायला तर मामा आणि आई बाबा सोडायला आलेले. तर मग आता चला, आपण सकाळी भेटूया. आता गुड नाईट. मला पण आता खूप झोप आली आहे बरं का. फ्रेंड्स, आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर ना मी आता देवपूजा करून घेतली आहे. तर पहा तिथं देवघरात. आणि आता अ, मी आणि मम्मा आता नाश्ता करतात. तर नाश्त्याला आहेत पोहे. तर आता मी नाश्ता करून घेते आणि मग नंतर मी काय काय आणलं आहे ते मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार. तर यामधून मी काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे पॅड, जे की अ, बाबांनी सगळ्या लेकरांनी घेतलेला, मला पोस्टाने पाठवणार होते, पण मध्येच प्रॉब्लेम आला, म्हणून बाबा म्हणजे दिवाळीत तर मी आता येणारच आहे, मग तिला पण अ, दिवाळीमध्येच देऊया. तर मग हे सगळ्यांना घेतलेला आहे पॅड. हा आहे पाऊच. हे आहेत व्हायरल सोप पेपर्स, जे की मला खूप दिवसापासून पाहिजे होते. आणि मग आम्ही गेले आणि बाबा म्हटले तुला काय पाहिजे ते घेऊन टाक. मग मी हे सोप पेपर मला आवडले म्हणून मी हे घेतले. हे आहेत मार्कर्स, जे काय आहे याचा एक बॉक्सच आहे. आणि हे आहे हाजमोला. मम्माला अपचन होतं ना असं लॉंग ट्रॅव्हल्समध्ये, तर म्हणून अं, हे बाबांनी घेऊन दिलेलं आहे. ह्या कुंकाचा करंडा आहे आणि हे हनुमान चालिसा. आता मी पंधरा अध्याय पाठ केला. बाबा म्हणले आता हे पण एकदा पाठ करून घे. हे आहे यात डाळीचं पीठ, जे की मला ढोकळे जास्त आवडतात म्हणून आईने स्पेशली दिलेलं आहे, मला घरात बनवलेलं आहे. आणखीन हे आहे तूप. आणि मग अ, हे सगळं आता तोश आणि बिस्किट्स आहेत. बाबा म्हणले तिथे गेल्याने सकाळी सकाळी मम्मा काय करणार, म्हणून बाबा म्हणले दूध पॅकेट आणा बाहेरून आणि मग तुम्ही तोस आणि दूध घेऊ शकता किंवा बिस्किट्स आणि हे करू शकता. मग पार्ले खा किंवा गुड्डे खा, कोणतं तुमची मर्जी असेल ते खा म्हणले. आणि यामध्ये आहे आता फराळाचं स्वीट्स आणि थोडंसं काही प्रकारे बाहेरून आणलेले आणि काही घरातले. तर मग घरातले पहिले सांगते. इथे आहे चिवडा, अ, हे खारी शंकरपाळे, गोड शंकरपाळे, करंज्या, इतकं सगळं आणखी आणलेलं आहे. आणि हे चकली आहेत आणि आता हे ॲपल. आणखीन ना मला शिळे अ, म्हणजे तिळाच्या पोळ्या खूप आवडतात आईच्या हातच्या, म्हणून नाही आईने करून दिलेल्या आहेत, म्हणजे मी जेणेकरून आज खाऊ शकते. आणखीन मग हे आहे आईस पॅड, जे की मम्माचा हात दुखतोय म्हणून आईनेच दिलेला आहे. आणखीन यामध्ये आता स्वीट आहे आणि यामध्ये ना फरसाणे चिवडा आणि ना अ, हे आहे ते आता दोन अ, आपलं सोनपापडी फरसाणा पण आहे, जे की मला आवडतो बाहेरचा तिकडचा. तर आता हे सग आणि हे स्वीट्स वगैरे. तर तर अ, हे ना फ्रेंड्स गणपती छाप आहे जे की मम्माला ना इथे भेटतच नाही म्हणून बाबांनी एक्स्ट्राचे दिलेले पॅक्स. आणि मम्मा कोणती डोक्याला लावायला दुसरी तर कोणती मेहंदी वापरत नाही, ती पहिल्यापासूनच गणपती छाप वापरते म्हणून मी दिलेले. आणि आता मी माझ्या मावशीच्या घरचं सांगते. आता हे सगळं मामाच्या घरचं होतं, आता मावशीच्या घरून काय आणलं ते सांगते. तर हे तिने बनवलेलं स्केच जे की मला खूप आवडलं आहे डिझाईन वगैरे, तर मग हे पण मी घेऊन आलेली आहे. आणखी मग हे आहे माझ्या आईने दिलेलं. हा पहा, हा जो हे दस्ती आणि टोपी म्हणजे दस्ती आणि सोबत ब्लाऊज पीस दिलेला आहे मम्मा डॅडाला. आणि माझ्यासाठी हा क्यूटसा ड्रेस घेतला आहे जो की मला खूप आवडला आणि याच्यासोबत एक जॅकेट पण आहे. आणखी मग हे आहे माझ्या दादूने घेतलेला बांगड्या जे की राजस्थानवरून आल्या आणलेल्या आहेत त्यांनी स्पेशली. आणखी मग हे आहे जे की माझ्या माम म्हणजे बाबांनी आणलेलं म्हणा, तुम्ही कोणी पण आणलेलं म्हणा, मी मामाच्या गावानंच आणलेलं आहे. तर आम्ही ना पार्टीवेअर घ्यायला गेलेलो, मग मला आणि दीदीला मॅचेस घेतला आणि मग हा मला खूप आवडला म्हणून हा झुडिओमधून घेतला. दीदीला पण असंच सेम घ्यायचा होता आमच्या दोघीला मॅच, पण तिचा काही साईज नव्हता म्हणून काही घेता नाही आलं. आणि मग आता हे आईने घेतलेलं ब्लाऊज पीस. तर हे दोन का तर ना माझ्या आईला दरवेळेस ना म्हणजे डॅडी म्हणजे मम्माला सुद्धा ब्लाऊज पीस देते आणि काकूला सुद्धा. तर मग हे दोन आहेत, हे त्यांच्या दोघींचेच. आणि मग मम्माचं ब्लाऊज पीस कुठं गेलं काय मम्माला विसरली आई? असं नाही, मम्माने तिचं ब्लाऊज शिवून घेतलंय ऑलरेडी. आणि हे दस्ती आणि टोपी जी की आईनेच दिलेली आहे. आणखीन हा तुम्हाला एक दाखवायचंच राहून गेले मी, हा आहे ब्लूटूथ जे की मामा आम्ही यायच्या दिवशी त्याने आणलं. आणि तो म्हणला तुम्हाला आता सकाळी सकाळी देवाची गाणी किंवा भजन ऐकायची सवय आहे आणि तुम्हाला आवडतात सुद्धा, तर मग हा तुम्ही घ्या. आणि मग आम्हाला ते देऊन टाकला. तर मग हा स्पेशली आणलेला आहे मामाने. तर मग इतकं सारा राडा आहे. आणखीन कपडे वगैरे सगळे काढायचे, खूप पसारा पण आहे. आता ह्याला दोन तीन दिवस लागणारच फ्रेंड्स. तर हा जर पूर्ण तुम्हाला आवडला असेल स्टेशनरी वगैरे तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर असेल तर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर फ्रेंड्स तुम्ही मला विचाराल की एवढं सगळं सामान जे की तू तुझ्या मामाच्या गावून आणलंय, तू म्हणतेस मामाने आणलंय, काही मावशीने आणलंय आणि काही आईबाबांनी पण आणलंय, मग तुझ्या पप्पाच्या मम्मा डॅडा किंवा तुझी काकू वगैरे काही देत नाही का? ते काहीच देत नाहीत मला आणि आतापर्यंत त्यांनी काहीच दिलं पण नाहीये. तर असो, मी माझ्या मामाची खूप लाडकी आहे बरं का, आणि माझी मम्मा पण खूप लाडकी आहे. आणि म्हणजे माझे आजी आजोबा लाड करतात, मामा, आणखी माझी मावशी सुद्धा. आणि ना मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा की तुम्ही तुमच्या मम्माच्या घरून लाडकी आहात का पप्पांच्या घरून. मी तर माझ्या मम्माच्या घरूनच लाडकी आहे खूप खूप. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तर तोपर्यंत बाय.